नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आज आहे शुक्रवार. अजून तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की माझ्या लहान मुलीचं दीर आजारी आहे, तो त्याला डेंग्यू झाला, तो ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये. आणि माझा नातू पण आजारी आहे, त्याचा ताप कमी जास्त अजून होतोच आहे. तर आता मी तिकडेच निघाले, नातवाकडे निघाले आणि संध्याकाळी चक्कर मारून मी हॉस्पिटलमध्ये. छोटीच्या एक मिनटं, तिचे मिस्टर आलेले आहेत. बघा आत्ताच प्राजक्ता धाकटीचे मिस्टर येऊन गेले. दीर आजारी नाही का? प्राजक्ताचा दीर आजारी आहे ना, दवाखान्यात ॲडमिट आहे ना. मग ह्यांना दोघांना डबा दिला, त्याला काय खायचं त्याला गिळता येत नाही आहे.
हो ना.
त्यांना प्राजक्तीच्या दिरांना काय झालंय?
आणि रसिकाला
रसिकाला बाई आलेली ना.
दिला डबा?
नाही नाही, बाई आहे ना तिची, स्वयंपाकवाली आहे ना, स्वयंपाक करते ती. मग काय तेवढं मोठीकडे ना स्वयंपाकाला बाई आहे, त्याच्यामुळे ती आज आलेली आहे आणि तिने स्वयंपाक केलाय.
पोरगं काय करू देत नसेल.
हा ना, त्याला आहे ताप ना, त्याच्यामुळे तो फार त्रास देतो. विनायक आहे घरी. चला चला, मी एक चक्कर मारून येते आता, मग काय करणार ना. इथलंही पण सगळं आवरावं लागतं. सासूबाईंचा नाश्ता, ह्यांचा डबा केला, सासूबाईंचा नाश्ता, ह्यांचा नाश्ता. हे बघा सासूबाईंना आलेले. हे बघा ताट वाढून ठेवलं आहे काकू, तुम्हाला ताट वाढून ठेवलं आहे तिथे.
हा हो हो,
हां, जेवून घ्या, मी येतेच आहे.
असू दे. होते आता नाही.
हां हां, मी रसिकाकडे चालले, रसिकाकडे. हां, विरांशला बरं आहे का बघते ना, ताप आहे का? सकाळी होता ताप. हे दार असं पुढेच करून.
ताप आहे त्याला?
हां ताप आहे ना, आता 4 दिवस होऊन गेले ताप आहे त्याला.
हो का?
मग काय, आज चौथा दिवस असेल, ताप त्याचा कमी नाही आहे. चला
जाऊन ये मग.
हां, जाऊन येते मी. चला लिफ्टचं बटन दाबते लिफ्टचं. आता लिफ्ट अजून यायची वरती. आता आज त्याचा ताप कमी झाला तर बरं होईल बाबा विरांचा. टेन्शनच आहे, इतका रडतो. हे बघा आता मी लिफ्टमध्ये.
आता ह्याचे पण छोटीच्या पण दिरांच्या रिपोर्टमध्ये काय आले पाहते ना, मी विचारते. म्हणजे काल आलेले रिपोर्ट माझ्यासमोरच, पण ते डॉक्टरना दाखवले नव्हते, तर आज दाखवले असतील तर विचारते. आता मी विचारणंसुद्धा नाही झालं. आत्ता येऊन गेला खरं, डबा घेऊन गेला तिचे मिस्टर, खरं प्रतीक येऊन गेले, पण विचारणं झालं नाही. चालले बघा लिफ्टमधनं उतरून चालले आता. पाऊस यायला. मैत्रिणीनं आहे बघा, मित्रमैत्रिणीनं दुपारी 3 वाजता मी घरी आले. आमच्या सासूबाई ना इतकं घाण करून ठेवतात ना, खूप घाण करतात. काय हां
चांगल्या डॉक्टरला दाखव ना मला.
हो हो काय सांडून ठेवलं आहे बेडशीटवर सगळं. इतकं जाताना सगळं स्वच्छ केलं होतं, काय घाण केलं कोणास ठाऊक. आले आले बघा आमच्या सासूबाईंनी सगळं बेडशीटवर काय घाण सांडून ठेवलं होतं की सगळं बघा बेडशीटवर पांढरं पांढरं पांढरं. बाहेर ना काय करतात ते माहिती का, हे गॅलरीमध्ये जातात इथे आणि सगळे बघा माती माती माती, कुंडीत हात घालतात ते आणतात तिथे आतमध्ये. हे बघा सगळं जाताना मी सगळं स्वच्छ करून गेले होते. टेन्शन बघा, एक तर तिकडं नातू आजारी त्याचं टेन्शन, आणि घरी आले की आमच्या सासूबाई असं सगळं कचरा करून ठेवतात, खूप घाण करतात. काय करावं बरं, आता वय असं वय झाल्यामुळे बोलता येत नाही आणि बोलून उपयोग नाही ना, बोलले तरी आता सांगा. हे बघा सगळा कचरा झाडून काढावं लागायला लागलं मला. हे बघा जातानाच मी झाडून पुसून सगळं करून गेले होते, तरीसुद्धा बघा आता काय जीवसुद्धा कधी कधी वैतागतो ना. आता एकतरी ना मनाने आपण खचून गेलेलो असतो, हे दुखणे दुखण्यामुळे ना मन खचून गेलेलं आहे माहिती आहे का. आणि घरी आले की हे बघा ह्यांचं हे सगळं हातात झाडूच घ्यावं लागलं मला. आणि बेडशीट एवढं सगळं बघा स्वच्छ करून मी टाकून, आणि पांढरं पांढरं काय बेडशीटवर टाकलं होतं कुणास ठाऊक सगळं. आत्ता मी झाडून घेतलं बेडशीटवरचं बघा. कधी कधी खरंच ना कंटाळा येतो, जीव येतो. आणि आज काय झालं आहे मला ना, सकाळी माझं अंग खूप ठणकत होतं सकाळी. आज मला मीच गोळी घेऊन गेली होती, आज मी सकाळी जाताना गोळी घेऊन गेली होती. आणि आता पण म्हणलं आता आल्यानंतर गोळी घ्यावी. तर घरात आल्या आल्या हा दरवाजा तर उघडाच असतो, हे बघा हा तर दरवाजा उघडाच असतो. तो आल्या आल्या दरवाजा बंद केला मी, पहिला हातात घेतला झाडू. आता काय करता सांगा, आलिया भोगासी आपले भोग होते का काय कोणास ठाऊक आदल्या जन्मीचे, आलिया भोगासी असावे साधन, अशातली गत आहे.
तर बोलून सुद्धा काय उपयोग नाही आता. त्यांना पहिल्यापासूनच वळण नाही तर आता काय आपण लावणार आहे सांगा. आता तर वय झालेलं आहे. काय हो
जेव ना.
थांबा, तुम्ही सगळं कचरा केलेला पहिला झाडते, काय सांडलेलं आहे ते सगळं हे बघा, सगळं काय सांड काय माहित तुम्ही काय ते माती आणली का काय आणली, सगळं माती माती लागा लागली आहे. त्या बेडशीटवर झोप, आतमध्ये बेडवर झोपले होते ना, तर बेडवर काय सांडून ठेवलंय कुणास ठाऊक. तर बेडवर सुद्धा काय काय सांडलेलं होतं. हे काय सगळं स्वच्छ करावं लागतं आल्यानंतर बाई. दवाखान्याचं टेन्शन, पिल्लूचं टेन्शन वेगळं आणि घरी आली की ह्याचं टेन्शन वेगळं सगळं. आता पहिला मी ना तर झाडलेले सगळं कचरा भरून टाकून देते, चालायचंच. चला तर आता भेटूया. आता मी काय करते, सगळं कचरा भरून घेते, सगळं आवरते आणि गोळी घेते आणि थोडं विश्रांती घेते. नाही तर मला <laughs> मी जर आजारी पडून झोपली ना तर सगळंच वाटोळ व्हायचं, इथं करणार कोण हा प्रश्न आहे सगळं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.